काय करतो हो आज जेवायले? का देतो राती सारखी खिचडी लावून? हा ती पोरगी घरी नाही तर तू तर काही करूनच नाही राहिली वनेरा. काल सकाळून बी पोया केल्या, भाजी केली नाही, सध्या काही तर पोहेही नाहीत केल्या, खिचडीच टाकली. हा तेल मिरची नाही केली त्याच्या संग, काय नाही, काय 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 निरा इतकं होईदीपणा करू नाही नेरा. स्वयंपाक कर आज जर साजरा, भूक लागली.
जाऊ द्या बा, आता आज काय आपण दोघंच तर जण आहोत. आज काही दिनोय नाही घरी, तो गेला त्याच्या दोस्ता संग. आज कुठे आता कालच्या पोया आहेत, त्या पोयाचा चिवडा करतो उलसा. हा कांदा गिंदा चिरतो साजर. हा मन शांत गरम गरम चिवडा तुम्हाला जे आणून देतो आता. हा तोच नाश्ता म्हणा का जेवण म्हणा, अंजून घ्या.
अरे काय मॅड झाली का हे बाई? अरे बा ते सून घरी नाही तर का मला का उपाशी मारतं का? हा स्वयंपाक कर, पोयाचा चिवडा शिळे कुटके खाऊ का मी आता? सकाळूनच काऊन नाही केलं मग नाश्ते आली ती, नाश्ताही नाही केला मग होत्या पोया तर मग त्याचाच चिवडा करायला लागत होता. मी का खात नाही का? हा सकाळून नाश्त्याला खाल्ला असता तो.
असं म्हणजे त्या पोयाचा चिवडा तुम्ही सकाळून खाऊन घेता ना, आता मी डबल पोया टाकू नाही काही बी नाही रा, मी नाही टाकत गिकत पोया जिभाराला मा आता मुकाट्यानं ते चटणी पोळी जेवसान तर चटणी पोळी जेवा, नाही तर मग चिवडा म्हणसान तर एका परे देतो मी चिवडा करून. हा सांगा काय पाहिजे आता. चटणी आहे साजरी, हिरव्या मिरच्याची वाटेल आहे चटणी. तिनं त्या रोजी ते कढी केली ती तर त्याच्यासाठी वाटली होती, ती हाय फिरेजात. देऊ का हिरव्या मिरच्याची चटणी आणि पोळी? जेवून घ्या. आता मी स्वयंपाक गिपाक करत नाही, उगाच माटोकसू नका खाऊ. काही नाही ना काही नाही, इन विन दोघं घरी टाकते स्वयंपाक करा स्वयंपाक करा. हम्म, काही नाही ना. देतो व साजरा चिवडा करून देतो जेवा. आता पोळी खाणं काय आणि पोळीचा चिवडा खाणं काय एकच आहे.
धन्य व ऐदी, कमाल त्या सुनीची, दोन्ही टाइम स्वयंपाक करते बिचारी, नाश्ताही करते, सबनच करते. हिचा तर दोन दिवस झाले ती पोरगी गेली, हिनं तर स्वयंपाकाला सुट्टीच दिली. खिचडी काय करते तर पोया काय करते तर भाजीचा पत्ता नाही. दे चहा करून दे.
काय हो आता चहा प्यायचा टाइम राहिला का? भल्ला बाई हा माणूस चहा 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 सदान कदा चहाच पाहिजे नेरा. पोळ्या मोडल्या मी आता भात कुटके करून आणतो जेव्हा साजरे. आता चहा पिऊन का भुकमोळ करता का? आणि तेच रातच्या पोळ्या इट्टीन अजून दोन वाजता खाता का त्या? आता खाऊन घ्या, चहा राहू द्या आता. सदान कदा बाला चहा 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 पाहिजे, चहा दे पेले ना सकाळून.
अरे बाई घरी नाही का बापू?
कोण होय वा पाहिजे बाय, कोण होय माय बाप्पू म्हणणार माय मा पांडू आला की काय?
तो काय येते व रिकाम टेकडा? कोण आहे? अरे काय बा बापू, सारे दरवाजे दरवाजे लावून बसता घरी, जसे काय तुम्हाला तर घडीच लागली. <laughs> अरे वामन भाऊ आले म्हणलं. बापा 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 बापा, लय दिसानं रस्ता भुलले. हा <laughs> या या या. <laughs> अहो म्हटलं पाय कोण आलं.
कोण आलं माय एवढं? जाऊ दे, देतो या बाजूला ठेवून. आलोच वाटते कोणी पाहुणा यायचा आता बाई सतरा मैतरच आहे. चहा प्यायचं बरोबर गेले, कारण आता काय माय ठ्यास लागते चहा. जाऊ दे तिकडे, हे देतो ठेवून. पाय तो कोण आहे तर आता चहाच ठेवा लागेल.
आता बाय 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 भाऊ किती दिवसानं आ? या काय व म्हणत ना बामन भाऊ आले. हा कोण आलं कोण आलं करता हा, म्हणलं कोण वय. या भाऊ <laughs> कसे हा वहिनी आल्या का?
नाही ते नाही आली, मी इकडे आलतो बाई. <laughs> तुला गावात अं, काम होतं मले, मग म्हटलं चला आलतो एक संबंधाच्या कामासाठी. आपल्या गावातला तो तुला माहित आहे का ते अं, त्या वट्ट्याच्या पोराचं लग्न झालं ना, त्या गावातली सफरकी केली, त्या लग्नाला चालू मी. <laughs> म्हटलं त्याच्या लग्नाला टाइम आहे, म्हटलं चला इकडे जाऊन या.
आता माय बाई सांगू मागातली गेली का सांग बाई, मला माहिती नाही हो. तिकडले वाड्यातले असेल मग काय एवढं माहित राहते तिकडं काय आपण जातो येतो माहिती. तुम्ही लग्नाला आले का? पत्रिका असेल नाही गावातून?
मग काय तर बाई, हो त्याच्या बुड्यापासून संबंध आहेत ना आपले, पत्रिका समजा गावातली बापा संबंध मंडळी आहे आपली. हो लग्न लग्न लायले आले काय चाललं, म्हटलं चला त्या निमित्तानं बाईच्या घरी जाणं होते. <laughs> ते आलो मग इकडे.
माय बरं केलं आले म्हणजे सांग, मला माहिती नाही. या हात पाय धुवा. मग गावातली अजून असेल ना कोणी आपल्या वाड्यातले असतील, आणा लागत होतं ना. सांगा थांबा अव जा बरं, बाकीचे असतील सगळे सगळे घेऊन या बरं. बबड्या नाही ना घरी, नाही तर मी बबड्याला धाडलं असतं आणि तो वैयक्तिक कायले. हे बा सगळे जण असतील सगळे आणा आता गावात आले एवढे. हा
तर बाई ह्या पाय ते शेतात मी आलो आता, ते नवरदेव आला तर ते चालू आहे. म्हटलं म्हटलं आपला सदानंद आहे लगे, तो हा आहे, तो जगदीश आहे, तुकाराम भाऊचं पोरगा आहे, लय जण आहे, चार पाच जण येतात ती. ते का चालू घर वळून जातात काय? हा त्या गावात आल्यावर तर घरी येत नाहीत काय? येतात ते बी. बरं या हो, बसा. हातपाय धुता का? नाही नाही, आता काय लग्नाचं चालू. <laughs> कुठे गेला नातू की तू कुठे आहे बापा?
तो गेला त्याच्या मामाच्या घरी. उन्हाळा लागला ना, आंबे खायला गेला. घरी आंबे आहेत आणि मामाच्या घरी गेला ऊस खायला. <laughs> त्याच्या मामाच्या घरी आंबे नाहीत तरी बी जातात हो. <laughs> पराच्याच दिवशी गेले. बबडे गेला तिच्या संग, म्हणून घरात एवढी शांतता. बसा ना भाऊ.
<laughs> असं का अंदिनू? तो ड्युटीवर सकवूनच जाते तो. आज मला ते का दोस्ता संग गेला वाटते कुठे.
नाही नाही ड्युटीवरच गेला आणि तिकडे जाईन म्हणे असा काही आहे त्याचं. ड्युटीवर तो सकून आठ वाजताच जाते भाऊ. बसा मी चहा आणतो करून.
त्या नाही वा नाश्त्याला आण काही अन्न तो शिया पोळ्याचा चिवडा तो भावाला समजलं पाहिजे तू मला काय खाऊ घालतो.
सांग बाई काय माणूस आहे, डाबल्यात घातल्या ना मुखाने राहत सांग, रोजच जसं शिव खाता ते. होय जात ना बाई आज आज म्हटलं तर लागे काढले मा भावाच्या देखत. हा भले गेले शिये खाणारे पाय रे बाबू, माय घराने करतात लागे तो आजोळ.
<laughs> काही करू दे बाई, मला काय माहित नाही काय? हा <laughs> काही नाही पाहिजे मला, हे पाय काहीच नको करू आता, लग्न लावली की पंगतच बसते बाई.
हा बसू दे बसले तर बहीणचं गावान लगे पंक्तीत जेवतं का ती काही नाही जेवा लागत, मी स्वयंपाक करतो. हा आपल्या घरी जीव सगळे जण त्याला आणतो मी बल्ले. काय हो माय बाई स मी सबन करतो ना बातच करतो. बसा तुम्ही त्यातलं चहा ठेवतो, चहा प्या, त्यातलं तो स्वयंपाक होते, चहा व्हायला. हा काही नाही जेवा लागत पंक्ती किंक्तीत.
का हो मले कालपासून शिव खाऊ घालून राहिली आणि तुझा भाऊ आला नाही तर लगे स्वयंपाकावर आली.
मग राहा ना व. <laughs> भाऊ अं, काय काय म्हणते वहिनी गिनी हा मंजू कसं काय हाय सारे मजेत आहेत?
हो बाई मजेत. आता मागच्या वर्षीपासून चालू झालं समजा, म्हणजे पाहून दाखवायले दाखवा ना बापू एखादा काही संबंध असेल तर, हा काही पाहणे काही पोरगा असेल तर दाखवा म्हणलं. आपली पोरगी ग्रॅज्युएट होईल हा, सध्या आता घरीच आहे समजा, ग्रॅज्युएट झाली तिनं मग ती नंतर मग काही कोर्स गिर्स केले. मग आपली काही जास्त अपेक्षा नाही बा, हा प्रायव्हेट असलं तर चालते, शेती किती असली तर बरं नाही ते. हा, असं लग्न करता का पोरीचं? हो मागच्या वर्षीपासूनच चालू आहे. मागच्या वर्षी एक दोन ठिकाणचे आलते, यंदा चालू आहे जसं म्हटलं पहा तुमच्यातलं असलं कोणी तर ओळखीतलं जसं मग कसं हं, सांग जा लक्षात ठेव जा.
बसा तुम्ही बोलत, मी भात स्वयंपाक करतो. चाल बाई भरकन पोर वरण भाताचं कुकर लावतो आणि शेवायत साजरा मसाला वाटून शेवाची भाजी करतो. सांग बाई मा भाऊ अचानकच आला माहीत असं मले तर पहिली मी साजरं काही करून नुसतं ठेवलं. काय बाई दूधही नाही व माय, नाही तर बासुंदी घोटलीच ती. पाहू का ग? पाहतोच मन करण्याच्या घरी अशीन दूध आणतो न बासुंदी ठेवतो घोट्याले. सांग आता घरात काहीच नाही दुसरं, शिरा करणं का साजरा लागते. मग भाऊ का हमेशा हमेशा येते, बासुंदीच करतो त्याले. पाय जावं इकडे, मी येतो बातच.
हो फुल झालं बुवा जेवण बाई, मागुल्लीवरती पोईलय झाली मले.
<laughs> काय तो भाऊ काही निरा फुलही झालं लागे, काही तर नाही केलं बापा काही काही ते बासुंदी घटही नव्हती झाली निरा, काय ती खिरी सारखीच राहिली.
<laughs> नाही नाही साजरं झालं. काय आलंस तू रिकामे धंदे करत बसली, काहीच केलं होतं हे एवढं. हा अरे बा पाहुणे बा तुम्ही आले म्हणून मला जेवायला भेटलं, नाही तर कालपासून उपाशीच होतो मी. नाही तर विचारा तुमच्या बहिणीला तोंडावर, काल बी हिनं स्वयंपाक नाही केला ना आज बी मला शिया पोळ्याच्या कुटक्याच होते. म्हणजे तुम्ही आले म्हणून पा भजे गिजे भेटले, कुरुळी पापड बासुंदी भेटली बापा, कशी म्हणा पतली का अशी ना पण भेटली तर खरी.
<laughs> हा भल्ले गेले. भाऊ पान खाता का तुम्ही? माझजवळ नाही पान, मग आणतो पण मी. बाबा भात आणतो, आतेबाईच्या घरी असतील पानं.
नाही बाई राहू दे राहू दे, मी खात घेत नसतो काही.
अ, दादा आहेत ना त्या आतेबाईजवळ असतात, आम्ही देतो ना आणून, पण आमच्या घरी कोणी खात नाही तर मग काही आम्ही घरी ठेवत नाही.
काही नाही, मी मी नाही खात, मैच कुठे चालत गेलं नाही आपल्याला ते काही. राहू दे काही नको हिंडू, बस तू जेव ना, जाय तू जेव.
हा जेवतो ना, काय आहे, मला काही एवढी भूक नाही.
तर बस ना हो बाई.
नाही राहू दे, बसतो ना आती. <laughs> माईकची तब्येत कशी आहे भाऊ?
चांगली आहे आता काकीची तब्येत आता चांगली आहे, हिंडते फिरते. हा आता तरी लय जमलं आता.
हो ना, मंदा मंदात लय झालती. आता माझ्या दादूजी केलता पांडूला फोन तर साजरी आहे म्हणे. हं.
हो हो चांगली आहे आता.
मी काय म्हणतो ते भाऊ, हे बा संबंधाचं गोट काढले तुम्ही म्हणून. आमच्या गावात की नाही गावातलीच पोरगी दे, म्हणजे गावात पोरगी द्यायला आहे तिच्या भावाचं, माझ वाड्यातलीच म्हणा, असं वाड्यातलं जसं दूरचा वाडा आहे जसं घरातलं घर नाही ते वाड्यातलं आहे आता. पण तिचा भाऊ आहे समजा जसा लग्नाचा, तो दाखवलंच का आपल्या मंजुले?
नाही नाही, ते वयातलं फरक येईन. ते पोरीचं वय किती येते भाऊ? हा, सत्तावीस चालू आहे भाऊ हं, तिले. म्हणजे आता या ऑगस्ट मध्ये अठ्ठावीस लागेल. म्हणजे पोराचं वय लय आहे का? हो, पस्तीस सांगून राहिले भाऊ ते. तुम्हाला पोस्टर सांगता पण काय अ, फालतूचं काही दू- दूरचं नाही, काही नाही. तसं बायोडाटा छापेलच आहे, त्याने काही लपवलं नाही. हं, पस्तीस आहे, बाकी काही पाहा लागत नाही. पोराचं वय आहे तेवढं फक्त, नाही तर बाकी काहीच नाही. पोरगं दिसायला चांगलं आहे, मायबापही सारे आपण पाहायला देखील आहेत, काहीच बोलायला लागत नाही, घरी चांगलं आहे, बाकी सारं चांगली गोष्ट आहे.
भाऊ बाकी तुम्ही विचारच नका करू काही, बाकी सबंध चांगला आहे. हां, एकुलते एकच पोरगा आहे, आठ एकर जमीन आहे त्याच्या घरी. हां, घरचं जरा बरं आहे, खाऊन पिऊन नाही. हां, गाडी गिडी आहे, टू व्हीलर तशी हो लागे, एकटाच आहे, एकच बहीण आहे, आमच्याच गावात दिली ते समजा. आणि ते आता घरी सूनच आहे ती. आणि लागे भाऊ नाही काही नाही काही नाही, एकुलता एकच माय आणि बाप. माय लय गरीब आहे, पोराची माय लय गरीब आहे, मस्त आहे बाय. बापाचा स्वभाव चांगला आहे का? त्या माणसाचा स्वभाव चांगला आहे की नाही?
हो, माणुसकीचे लोक आहेत भाऊ तसे, तसं काही नाही, असं वायफट नाहीत, माणुसकीचे आहेत. पोरगही चांगला आहे. काय करते पोरग? सध्या तो शेतीच करते असं बायोडेटात लिहिलं आहे. पण अंदरची गोष्ट सांगतो, ज- जास्त पोरापेक्षा काम बापच करते पोराचं. पोरानं काही दिवस केलं ते प्रायव्हेट, ते काही टाकलं होतं त्यानं काहीतरी दुकान गिकान का काहीतरी होतं बा ते, काय ऑनलाईन काही करे बा ते, ऑनलाईन होतं त्याचं ते. पण आता इतक्यात तर ते बंद आहे म्हणतात अंदरली गोट. शेती करते असं बाहेर टाकेल आहे, पण बाकी काही पाहा लागत नाही. आता करणारच आहे. हा, काय काय काम धंदा नाही करेन तर का उपाशी राहीन काय? आणि हाय ना त्याच्या मागं आठ एकर जमीन, म्हणजे त्याच्या वर गावातली जमिनी चांगली आहे. मग पंचवीस तीस लाख रुपये एकर जमीन आहे त्याची इकडली, आणि बागायती आहे काही.
म्हणून म्हणतो भाऊ, हे बा संबंध साजरा आहे तर पोळाचं वय तेवढं हे केलं की बाकी काहीच नाही पाहा लागत.
हो ना, पण बाई गॅप लय होईल नाही?
गॅप लय होते. आणि म्हणून सांग का, म्हणूनही आम्ही हे गोट नाही काढली. आता आपल्याला का माहीत नव्हतं का मंजू लग्नाची आहे, पण जसं ते तिच्या भावाचा दुरून दुरून कानार राहतेच ना, आता तिचं घरचं जाणं येणं आहे असं समजा सारंच आहे. ते पोरीचं माहीतच होतं की भावाचं लग्न करते ते. आता लग्नाले आहे भाऊ, लग्नाले आहे, इकडे माहीत होतं आपल्या मंजूचं आता आहेच ब. पण या वयाच्यानंच आम्ही गोट नाही काढली. पण आता कसं, आता एवढ्यातच ते पोरगं पाहून गेलं, आमच्याच गावात एक संबंध पाहिला त्यानं, त्याच्यानं असं वल वल आहे तर जसं डोक्षात आहे म्हणून गोट काढली मी. बाकी तुम्ही पहा बरं घरी बहिणीला विचारा, बाकी काहीच नाही, फक्त तेवढं वयाचं तेवढं आहे, नाही तर बाकी कच्च्यातच काही नाही. पोराची बहिणी मस्त आहे, गरीब आहे, तिच्या संसारात खुश आहे, काही घेणं नाही आपल्या मंजुरी, बाकीचं काहीच टेन्शन येणार नाही. फक्त तेवढं बा दोघात गॅप लय होते बा आता.
पण तसं म्हणसान तर भाऊ सात आठ वर्षाचा गॅप लय नाही राहतेच तेवढा नाही लय जण नाहीत राहते का हो? आपल्याला किती आहे व?
आता आपल्या काळातली नेरी गोठ होती, आपल्या काळात कधी एवढा विचार करत, आजकाल करतात सगळा विचार. आता भाऊ काय आता पंधरा पंधरा वर्षाचा गॅप असे पहिल्यांदा जुने लोक काय आले एवढं पाहित हा, जेवढी पोरगी लहान तेवढी साजरी, जेवढी पोरगी लहान तेवढी साजरं असंच म्हणत जाय. आजकाल नसते चालत तसं. पण पहा तुम्ही विचार करून, बाकीतलं काही नाही, असं काही जबरदस्ती नाही आपली. ते गोट निघाले म्हणून गोट सांगितली. काय बाई मला मग लग्न लावतो चाललाय तो, बसले बसले असतील बहीणच्या घरी गेले असतील, बरोबर आहे, माझ्या शांताबाईच्या घरी गेले असतील ना, म्हणतो ती काय माय ते पाहुणे घरी असतील तर बसले असतील म्हणून झाला असेल उशीर. मंजू बाई देवा ती करतो बाई. हा सांगते आले <laughs> वाटच पाहू राहील ती मी का वा म्हणा लग्न लावतो आणि चालला येतो आणि बाईची भेट घेतो आणि बाईच्याच घरी बसले वाटते का लग्नाला उशीर लागला?
लग्नाचं काय हो, गेलो भेट दिली चाललो आता आपलं पण वाटीचं ते ऐकून जा लागलं गावातलं म्हणून बैठच घरी होतो मी.
मला वाटलंच त्या म्हटलंच नाही आता तर तीच बसले असतील बाईच्या घरी. काय म्हणते नातू गीतू सून गिन सारं मजेत आहे बाईचं.
घरी नव्हता नातू, सून जायला होती माहेरी उन्हाळ्यात.
कसं रसाडीला गेली अशी ना, बराबर आहे. माहिती जास्त घरी आहेत माय बाई आंबे.
अरे पाय बाई ना आम्ही दिले गाडी लेच थैली राहिली, आण बरं जाय बरं.
मला वाटलंच होतं <laughs> मी आणलं बाईच्या घरी गेला तर बाई देतीच. खायचे तू रसाचे आहेत मग का लोणच्याचे आहेत म्हणत म्हणत होते तुम्हाला सकून की बाईले म्हण जा रायत्याचे आंबे असतील तर दे जा, पण मी आणलं जाऊ दे माय काय साजरा लागते म्हणून मी म्हणलं नाही.
ते दोन्ही दिले तिनं, ते अलग अलग पन्नी आहे पाय त्यातलं ते म्हणे एक रायत्याचे आहेत म्हणे आणि एक रसाचे आहेत म्हणे, एखादा रस होईल म्हणे तुमचा असं म्हणे, पाय त्यातलं का आणते काढून. बाईच्याच घरी बसलो मग मी, आण थैली मला बोलायचं आहे तसं मग बाईने एक संबंध चांगला.
अ माय बाई हो का, बरं बरं आणतो ना काढून सांग माय गाडीलाच ठेवली का बा? हा हा सांग कुत्रा बाई कसं चाललं त्याच्याजवळ.
पाहायचो पाहायचो आण काढून पन्नी खायत म्हणा. अरे बाई मंजू बाई हात पाय झाला पाणी देवा बाई.
असं का म्हणजे मग बाईच्या गावातलंच आहे समजा नाही, ते त्याची पोरगी दिलाय बाईच्या गावात नाही.
हो ते एकच बहीण म्हणजे एक बहीण दोघं बहीण भाऊ आहेत जसे ते, आणि पोराचं वय जसं जास्त आहे म्हणे, पण पस्तीसच्या आसपास आहे म्हणे पोराचं वय, पण बाकी काही पासारखं नाही असं म्हटलं बाई ना. पाहुणे होते पाहुणे म्हणत काही बाकीचं काही टेन्शन नाही, असं काही पाहुण्या पोराचं बा व्यसनी नाही काही नाही काही नाही, माणसं चांगले आहे सगळं पद्धतशीर काम आहे. आठ एकर जमीन आहे म्हणत, आठ एकर, काही कोरडवाहू आहे काही बागायत आहे, पण पोरगं चांगला आहे म्हणत, फक्त वय जरसं जास्त आहे म्हणत.
माय बाई हो पस्तीस वर्षाचं पोरग मग लहान अधर्दा माणूसच म्हणा ना, लय घ्या होईना मग. हा आपल्या पोरीचं वय काय हो सत्तावीस सव्वीस सव्वीस नाही सव्वीस तर पोरं झालं नाही तिला अजून.
हो मी म्हटलं पाहुणेले तर पाहुणे म्हणत तसं होते म्हणत गॅप तर होतेच म्हणत दोघाहीत, पण म्हणत जसं पाहासारखं काही नाही म्हणत, पण चांगलं आहे म्हणत तसं म्हणत. त्यानंतर त्याच्या गावातच एक पोरगी पाहिली ती कोणाची ते तसं चालू आहे त्याचा तो संबंध तसा, पण पाहुणे म्हणून तसं ते फक्त पोराच्याच पसंत आहे, पोराच्या बापाच्या मायच्या बाकी कोणाच्या नाही. पाहुणे नंदरली कोट सांगली मला बाई होती बाई म्हणे ते काही कोणाच्या पसंत नाही, ते पोराच्याच आहे म्हणे, दाखवून द्यायला काही फरक पडत नाही म्हणे, नेम घेऊन घेऊ. मी म्हणलो बा घरी जातो जरा चर्चा करतो म्हटलं आणि सांगतो म्हटलं तुम्हाला.
असं का चालू आहे का त्याचा तिकडे? हो का? मला बाई वयाचा वाटून राहिलं, बाकी तर काही नाही. बाईच मधात आहेत मग काही बोलायला लागत नाही, बायका आपल्याला फसवतील, पण वय जास्तच नाही म्हणावं बरं.
तीन पुष्ट सांगितलं ना आपल्याला, लपवलं थोडी. पाहुण्यांनी सगळं सांगितलं. जमीन आहे घरी, पोरग पहिले काही करे प्रायव्हेट, आता ते बी सोडलं म्हणा, पण करू शकते कारण शिकेल आहे पोरग, एम एस सी व्हायला आहे म्हणत पोरग, पण घरी चांगलं आहे, टन नाही असं काही नाही. म्हणजे आता आठ एकर जमीन एकटाच आहे, बहीणचं लग्न झालं, बाकी काही घेणं नाही, घर गिर बांधलेलं आहे, पद्धतशीर आहे असं म्हणत पाहुणे.
माय मग एवढा मोठा वावर आहे त्याच्या घरी तर लय तोंड वर करीन ना हुंड्यासाठी. हा आपल्या आटोक्यात येईन का?
अ ते वाईट आहे ते, त्याच्यासाठी हुकत आहे, ते हुकत असतात का संबंध? पोरग दिसायला चांगला आहे म्हणत, सगळं आहे म्हणत. अहो गावातच होतं म्हणते, आता दोन दिवस गेलं बहीणच्या घरी येईल असतील तर आता दोन दिवस झाले मग गेले नाही तर दाखवून दिलं असतं पोरग तुम्हाला. म्हटलं तसं काही नाही, पहिले नियमानं बरं पहिले ते पोरगी पाहिजे म्हटलं, आपण काय पोरग पाहिजे काय करा, पोरग पाहिले आलं की दिसतेच आपल्याला.
ह, नाही तसं नाही, पण मला वयाचं वाटलं, बाकी काही नाही. अन घेऊ दे ना मग पाहुणेला म्हणलं होतं होतं मग तुम्ही नेम घेऊन टाका म्हणून. हा नाही पाहुण्यालाच वाटेल नाही एवढी गोष्ट काढली नाही लागे घरी काय बोलला लागतं असं असं वाटेल माहिती येईल. म्हणलं होतं की नेम घेऊन घ्या, काय होतं तर पाहून जात होती.
ते आपण सांगू ना मग, सध्या काही का फोन करता येत नाही. मला भैयाचं वाटलं जसं म्हणून म्हटलं का तू आल्या घरी आल्या अजून दाखलो करशील तुम्हाला इतकं वय, तुम्हाला वाटत नाही का नाही नाही का, मग मी म्हणलं बा सांगतो घरी जाऊन. मग काय मग संध्याकाळी फोन करून सांगून देऊ, बाई संग बोलून घे ना तू जसं. हा म्हणजे बाईचं जरा आयडिया देऊन दे बाईला जसं.
ते काय तर तिच्या ऐकू राहिली ते, ते काय दरवाजाच्या बाजूला आहे. बाबा चहा ठेवू का?
हा नाही राहू दे बाई, ते आत्याच्या गावातला एक संबंध आहे, गावातला म्हणजे त्या त्या पोराची बहीण आहे आत्याच्या गावात, तर घ्या नेम नाही.
बाबा ते तुम्ही पहा ना, मी काय सांगू. घ्या नेम, ते काय आपल्या शब्दाबाहेर आहे, आपण कधीच वाईट करणार? हा पाहू पहा पाहू नेम घ्यायला काय चाललो? हा पोरगं पाहायला जाते हे हो जाते, हा पाहुणे आणि पसंत पडलं तर बरं, नाही तर राहिलं का ना कोणाला का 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 पाहायला आलं म्हणजे करावंच लागते का? हा पोसी पाहुणी म्हणती ना, नाही एवढं गोट काढली चांगलं नेमही नाही घेतला बा असं होईन ना. हा बाई म्हणती
बरं मी काकीला भेटून येतो ना, मग काकीला सांगतो ना शांताबाईच्या घरी गेलतो म्हणून.
दही पारूनच गेलती मी, सांगितलं मी पहिले म्हटलं आता पहिले म्हटलं तुमच्या पोरीच्या गावात लग्नाला गेले म्हटलं हे, तर हो का म्हणत म्हटलं हो, तर ते गेले म्हटलं लग्नाले, सांगितलं मी त्याच्या गावात लग्न आहे म्हणून. काही ना म्हणत मा पोरीच्या घरी म्हटलं ते का सांगा लागते का, बहीणचं घर ओलांडून येतील का म्हटलं, ते जातातच.
<laughs> हा पाठवली पत्रिका होती, तो आला नाही, तो म्हणे जा म्हणे भाऊ तुम्ही तुम्ही गेले का मी गेले का एकच.
अं, बरं मी काय म्हणतो, अं, लावून द्या मग पाहुणेले फोन. हा पाहुणेले फोन लावा म्हणा, तुमच्या हिशोबानं अं, नेम घ्या म्हणा, कोणत्या दिवशीचा ना आम्हाला सांगा म्हणा पहिले, मग कसं मग आपण आपल्या तयारीत राहतो. हा कु- किती जण येतात काय जण येतात, पहिल्यांदा काय दोघं जण येते.